My Dvija तीन महिन्यानंतर माझं दूध कमी का होत आहे? माझं ब्रेस्ट एकदम सॉफ्ट आहे, मला वाटतच नाही माझ्या ब्रेस्टमध्ये दूध आहे. आणि माहिती आहे का, माझ्या घरातली सगळी लोकं म्हणतात दूध लीक होत आहे का, गळतंय का, धार लागते का, तरच त्याच्यात दूध आहे. तर एक महत्त्वाचा प्रश्न जो तुमच्या मनात येत असणार आहे की तीन महिन्यानंतर दूध कमी का होतं ब्रेस्टमध्ये? आणि खूप सारे मदर्स त्यावेळेस काही चुका करतात, ते म्हणजे ब्रेस्टमध्ये दूध कमी झालं आहे म्हणून फॉर्म्युला मिल्क सुरू करतात, बाळाला जास्तीचं फॉर्म्युला मिल्क द्यायला सुरुवात होते आणि कित्येकही वेळा ते फॉर्म्युला मिल्क बाटलीनं दिलं जातं. प्रत्येक आई सुरू करते मी एकदाच फॉर्म्युला मिल्क देणार आहे आणि हळूहळू हळू ते फॉर्म्युला मिल्क वाढत वाढत जास्त होत जातं आणि आईचं दूध कमी कमी होत जातं. म्हणून ह्या कन्फ्युजनचं उत्तर आपण आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट की पहिले चाळीस दिवस जे ब्रेस्ट फिडिंग मदरचे असतात त्या चाळीस दिवसात आईच्या ब्रेनला आणि ब्रेस्टला माहितीच नाही आहे की ह्या बाळाला कोणत्या वेळेस किती दूध पाहिजे. तर त्यामुळे काय होतं की हे सिक्वेन्सच सेट नाही की बाळाने दूध मागितलं मग तेवढं दूध बा पाठवलं, मग ब्रेनला सिग्नल गेला, आता अजून दूध कधी लागणार आहे, आता दोन तासानंतर दूध लागणार आहे, मग दोन तासानंतर दूध परत पाठवलं, हे सेट नाही होत. त्यामुळे कित्येकही वेळा बाळ कधी एक तासाने पिते, कधी दोन तासांनी पिते, कधी तीन तासांनी पिते, कधी अडीच तासांनी पिते. त्यामुळे तुमच्या ब्रेस्टमध्ये ब्रेस्ट हेवीनेस होणं, ब्रेस्ट लीक होणं, ब्रेस्टमधून धार लागणं किंवा ब्रेस्ट जड वाटणं हे खूप जास्त कॉमन आहे. एकदा चाळीस दिवस ते साठ दिवस झाले म्हणजे दोन महिन्याच्या आसपास तुम्हाला जाणवेल की ब्रेस्ट लीक होणं कमी झालंय, पण ब्रेस्ट अजून पण अधिक अधूनमधून हेवी होतं. हे का होतं? कारण तेवढ्याच्या आसपास थोडंसं बॉ डोक्याला कळतं की बाबा ह्या बाईचं बाळ इतक्या वाजता इतकं दूध पितं, थोडंसं रुटीनमध्ये येतं बाळ. आयडियली बाय the time पिल्लू तीन महिन्याचं होतं तेव्हा बाळाचं एक रुटीन सेट होतं आणि तीन महिने चार महिने या ड्युरेशनच्या आसपास तुम्हाला जाणवेल की माझं ब्रेस्ट तर एकदमच सॉफ्ट आहे. कित्येकही वेळा बाळ पाच मिनटं दहा मिनटं जे घेत होतं ते आता वीस मिनटं घ्यायला लागतं. जे बाळ आधी पंधरा वीस मिनटं घेत होतं ते अचानक पाच दहा मिनटं घ्यायला लागतं आणि आपल्याला वाटतं की नाही माझं तर दूधच कमी पडतं. याचं बिलकुल टेन्शन घेऊ नका रे. सी तीन महिन्यानंतर ना बाळ थोडंसं मॅच्युअर्ड बाळ आहे, म्हणजे बाळाला स्वतःला पण कळतंय की मला ना थोडा वेळ इथे टाइमपास करायचा आहे. पॅसिफिकेशनसाठी बाळ, सूदिंग इफेक्टसाठी बाळ ब्रेस्टला यूज करतो. म्हणून बाळ कित्येक वेळा थोडंसं लांबडं सक करतं, म्हणजे बाळ पितंय पितंय ब्रेस्ट तोंडातून काढला की बाळ परत प्यायला लागतं परत. म्हणजे तुम्हाला असं जाणवेल की निप्पल तोंडात ना तोपर्यंतच बाळ शांत, नाही तर मग ते रडत राहतं. हे कॉमन आहे. दुसरी पण गोष्ट कॉमन आहे की बाळाची जे जो जॉचे जे मसल्स असतात ना त्याची ताकद वाढते. त्यामुळे कित्येक वेळा काय होतं की बाळ जे पंधरा वीस मिनटं पित होतं ते आता पाच दहा मिनटंच पित आहे आणि बाळ पाच मिनटं पित आहे म्हणून पण आयांना टेन्शन होतं. मग प्लीज टेन्शन घेऊ नका की तीन महिन्यापर्यंत बाळ हे मॅच्युअर्ड फीडर आहे.
म्हणजे बाळाला कळतं की मला आता जास्त वेळ ब्रेस्टवर राहायचं आहे, कमी वेळ राहायचं आहे. आणि शायद दूध खरंच कमी झालं असेल तर तुम्ही टेन्शन का घेताय? बाळाला सुसू होते ना पाचपेक्षा जास्त. बाळाचं वीकली वेट गेन दीडशे ग्रॅमपेक्षा आपल्याला जास्त पाहिजे. तर मोजा, तुमचं बाळ तीन महिन्याचं आहे, पहिले दहा दिवस सोडून टाकायचे, म्हणजे तुमचं बाळ टोटल किती दिवसाला? ऐंशी दिवसाचं बाळ, सात दिवस एका आठवड्याचे, म्हणजे टोटल अकरा आठवड्याचं बाळ आहे. अकरा गुणिले एकशे पन्नास करा, मी पण करते तुमच्यासाठी. अकरा गुणिले एकशे पन्नास, कॅल्क्युलेटर काढूयात आपण. सोळाशे पन्नास ग्रॅम. म्हणजे तुमचं बाळ जर तीन किलोचं जन्माला आलं असेल तर तुमचं बाळ आता साडेचार किलोच्या आसपास पाहिजे, तीन महिन्याचं बाळ. हे कॅल्क्युलेशन तुम्ही जेवढ्या लवकर आणि व्यवस्थित करू शकाल तेवढ्या लवकर तुम्हाला कळेल. तसंच एक प्रश्न खूप सारे आई विचारतात की शिवाय फॉर्म्युला मिल्क दिल्यानंतर तर माझं बाळ लांबडं राहतो, ते माझं दूध पिल्यावर दर अर्धा पाऊण तास एक तासांनी का बाळ उठतं? उठणार आहे, कारण फॉर्म्युला मिल्क म्हणजे आईचं दूध आहे, बिना कष्टाचं दूध आहे, त्याच्यात न्यूट्रिएंट खूप जास्त ठुसलेले आहेत, त्यामुळे बाळ थोडंसं लांबडं राहतं, त्याला पचायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे पोट पटकन एम्प्टी होत नाही. कम्पेरेटिव्हली आईचं दूध हे थोडंसं गोडसर असतं, बाळ गरज असेल तेवढं पितं, बाळ सुदिंगसाठी खूप वेळा पितं. कित्येकही वेळा जर आईचं जेनेटिकली दुधात फॅट आणि प्रोटीन जास्त नसतील तर आईचं दूधच हे थोडं पातळ असतं, जे पचायला खूप जास्त हलकं असतं, ज्यामुळे बाळाला जास्त ऑफर भूक लागू शकते. म्हणजे थोडक्यात काय, थोडक्यात खूप सिंपल गोष्ट आहे की तुमचं बाळ जे काही करतंय ना ते मॅच्युरिटीने करतंय, आणि तुमच्या बाळाचा ब्रेस्टवरती जो रिस्पॉन्स आहे ना त्या हिशोबाने दूध किती पाठवायचं, किती वेळा पाठवायचं, किती वेळानंतर पाठवायचं आणि कधी नाही पाठवायचं. म्हणून तीन महिन्यानंतर जर तुमचं बाळ आंघोळीनंतर पाच तास झोपत असेल तर तुम्हाला जाणवेल त्या पाच तासात दूधच परत भरत नाही. किंवा तुमचं बाळ रात्री चार पाच तास झोपत असेल, तुम्हाला बाळाला रात्री झोपवायचं आहे तर स्लीप ट्रेनिंग नक्की जॉईन करा. आत्ताच इनफॅक्ट एका आईचा फोन आला होता, त्या आईने मला सांगितलं की श्रेया माझं बाळ साडेसात वाजता झोपतं, साडेसात आठला, हे डायरेक्टली रात्री तीन वाजता उठतं आणि मग तीन वाजल्यानंतर माझं बाळ थोडंसं डिस्टर्ब उठतंय, तर मला त्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे, म्हणून त्या आईने फोन कॉल बुक केला होता. पण म्हणजे थोडक्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट काय, तुम्ही बाळाला रात्री झोपण्यासाठी ट्रेन करू शकता. तीन महिने प्लस बाळ अख्खी रात्र म्हणजे ऑलमोस्ट सहा ते आठ तास विदाऊट फीड झोपायची कॅपॅसिटी ठेवतं. ती कॅपॅसिटी जर तुम्ही यूजच केली नाही तर उपयोग काय? जर तुम्हाला ही कॅपॅसिटी सेट करण्यासाठी माझी मदत पाहिजे असेल तर My Dvija डॉट कॉमवरती जावा आणि कोर्सेस सेक्शनमध्ये स्लीप ट्रेनिंगसाठी रजिस्टर करा. स्लीप ट्रेनिंग म्हणजे काय, थोडक्यात बाळाला ट्रेन करणं की बाळ तू स्वतःहून झोपू शकतो आणि तू स्वतःहून उठू शकतो, हे फार महत्त्वाचं आहे. आणि हे तुम्ही जेवढं लवकर कराल ना तेवढं ते तुमच्यासाठी खूप जास्त सोपं होतं आहे. म्हणून तुम्हाला लोकांना ही गोष्ट ट्राय करणं खूप जास्त महत्त्वाचं.
पुढची महत्त्वाची गोष्ट, तुमच्या बाळाला दूध कमीच पडतंय हा जो एक डाऊट तुमच्या मनात येतो, कमी वेळ पिलं दूध कमी पडतंय, कमी वेळ झोपलं दूध कमी पडतंय, जास्त वेळ पिलं दूध कमी पडतंय, माझे ब्रेस्ट सॉफ्ट आहे दूध कमी पडतंय, प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीसाठी ना डायरेक्ट ब्रेस्ट मिल्क सप्लायवरती डाऊट आता नाही घ्यायचा. पहिले चाळीस दिवस ठीक आहे, एक नवीन आईला डाऊट होता, पण एकदा चाळीस दिवस झाले की बाळ, ब्रेस्ट आणि ब्रेन हे आपापसात कोऑर्डिनेट करून प्रॉपरली तेवढं दूध काढून घेतील जेवढं बाळाला पाहिजे. म्हणून प्लीज त्याच्यापेक्षा जास्त टेन्शन घेऊ नका. गोष्टी आरामात चालल्यात तशाच आरामात चालू देत. स्वतःलाही टेन्शन देऊ नका आणि बाळाला पण टेन्शन देऊ नका. ठीक आहे. So thank you so much all of you. तीन महिन्यानंतर अचानक ब्रेस्ट मिल्क सप्लाय कमी का होतो हे आपण डिटेलमध्ये जाणून घेतलं. जर तुम्हाला एखादा असा प्रश्न असेल ज्याच्यासाठी तुम्हाला माझ्याशी पर्सनली बोलायचं आहे आणि कस्टमाइज सोल्युशन पाहिजे असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा My Dvija dot com. त्याच्यावरती तुम्ही book a consultation with Shreya Shah, तिच्या माझ्याबरोबर काउन्सिलिंग बुक करू शकता आणि मी पर्सनली तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईल. So thank you so much all of you. Channel नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला कळवा तुम्हाला हा पर्टिक्युलर व्हिडिओ कसा वाटला. Have a great time. Bye bye.